बाजरी भाकरी केल्या वाटतं आज.
हा.
पण मग मला नाही आवडत ना. बसला का चटका?
तुमचं ले ये बाबा मधीच.
दम्मा ना.
कुठे गेलते हो तुम्ही?
गेलतो बाहेर हिंडायला.
बरं जाऊ वाटतं तुम्हाला बाहेर हिंडायला.
जा म्हणलं फिरायला.
बरं आहे.
काय बरं आहे?
चांगलं आहे.
बाहेर फिरून काय?
असं नाही कळत तुम्हाला, घरात भाजीला आहे का नाही आहे, कोणती कोणाला बाजरीची भाकर केली का? बाजरीचीच भाकर खाणे तुम्हाला, मी पोळ्या गिळ्या काही करणार नाही.
असं मग बाहेर देईन जेवायला.
जा.
तिच्याकडे, त्या हॉटेलकडे म्हणलंय.
तिच्याकडे जा, तिच्या बहिणीकडे जा, जा. इतक्या नादर भाकरी आहे पांढऱ्या शिपीत, मग सगळं खावं माणसानं, बाजरीची भाकर, ज्वारीची भाकर, पोळ्या, कोणत्या गोष्टीला नाही म्हणून रगड मगड राव, हे नाही खायचं ते नाही खायचं, चोचले बामणावानी.
बर, बाप नाही राग येईन बरं का?
काय राग येणार आहे मग? ते पथ्य पाणी पाळते तसे तुम्ही करते ना घरामध्ये, हे नाही खायचं ते नाही खायचं.
हो बरं, भाजीला काय करणार बरं?
बेसन हटणार आहे मी आज.
आहे का चौकडं आळशीपणा, एवढी आळशी बायको कधी नाही पाहिजे. मस्त पोळ्या करायच्या, मस्त वरण भात करायचं.
अजून?
काही नाही, एवढंच करायचं, जास्त काही शिल्लक नाही सांगायचं.
वरण भात मी गंज आंब्याचा रस केला असता आज, माझं म्हणणं होतं, पण तुम्हीच कुठे गेले फिरायला माहित नाही. म्हणलं आज आंब्याचा रस करू.
जातो माणूस बाहेर फिरायला, मित्र भेटते.
तिथे नाही भरलं नाही का बाहेर पोट मग?
मित्र भेटत या.
ही घरी आल्यावर मग ते काय केलं आणि काय नाही केलं.
तर पण मग जाऊ दे, गेला असतो तिकडे जेवायला, पण ती हात चाल म्हणे. पण एक विचार केला, तिचा बी नवरा आता संध्याकाळी घरी येईल.
नवरा कधी जात तो विचारायचं होतं ना तिला.
हा, ते उद्या सकाळी विचारतो.
खरंच बिनलाजी आहे तुम्ही.
तुझ्यापासून शिकलो.
खरंच नशिबात आले माया.
तुझ्या आईवडिलापासून शिकलो बिनलाजेपणा.
काय केलं माझ्या आई वडिलांनी? पोरगी दिली म्हणून चूक केली का?
पहिलं तर तेच फसवलं ना मला.
मी शिकले असते, पहिलेच आलेले गीत तुमच्या मम्मीच्या स्वप्नात आलते मी. काय तर सुमनची पोरगी लय मोठी झाली असेल, तिला पाहून येऊ माझ्या कसाठी.
हो का? नाही
माझी मैत्रीण एक नर्सिंग झाली, एक मेडिकल झालं.
तुझ्या मम्मी पप्पाला बकरा गावला, त्यानं कापला मला पहिलं.
माझ्या मम्मी पप्पाला वाटलं जुने नात्यातले नाते बाबा करून टाकू.
त्यालाच बकरा गावला ना चांगला सापडा म्हणून.
ते काय, ते बी हुडबुद्धीचे. चांगलं भेटलं गाड्या माझ्या पोरीला म्हणून सनी.
हो, लय उडबुद्धी तू आणि तो माय बाप लय उडबुद्धी.
आणि तुम्ही लय भोळे.
तेच सांगू राहिले.
आता पश्चाताप येतोय मला खरंच ना.
चांगला बकरा गावला, कापला.
चांगला बकरा काय सोन्यानं बडेल होत तुम्ही.
अरे हो.
मी काय लोखंडाची का मातीची लगी चांगला बकरा घावला, चांगला बकरा घावला. डोकं नका लावू मला.
आज डोकं नको लावू म्हणजे?
डोकं लावू नका म्हणलं, डोकं लावू नका म्हणलं नाही मी. डोकं नका लावू, मी बी अजून आदरानं बोलते तुम्हाला.
हो का?
मला संस्कार आहे तेवढे.
मी तर हो का? संस्कार आहे?
मग.
बर, म्हणूनच फसवलं.
4 वाजेपासून जायला आणि तुम्ही असे कुठं गेलते फिरायला?
गेलो बाहेर, मित्र आहे.
तीन फोन केले मी तुम्हाला, एक सुद्धा रिसिव्ह केला नाही, परत रिप्लाय केला नाही मला. मी लता बाहेर आहे का इकडे आहे का तिकडे आहे?
मध्ये काय डिस्टर्ब मित्र म्हणून परत पहा बायकोच फोन उचली तो. बायको पाय किती धाका दे बायकोचा.
लय धाका ते लय, म्हणूनच फोन रिसिव्ह केली तुम्ही माझी.
मग मित्र म्हणणार नाही का मला? त्याच्या पुढे इज्जत घाला तू एवढं धाका ते म्हणून धाकात ठेवते म्हणजे मला.
लाज वाटू द्या, पोरं खांद्याला लागले तुमचे.
खांद्याला लागले. आता मग त्याला काय बारीक ठेवते का? मोठे होणारच आहे आज ना उद्या.
तुम्हाला डोकं लावण्यात फायदा नाही.
का बरं?
कोणा संसार लावला काय माहिती, त्याला संसाराचा कंड आलता संसार करायचा.
तो नसता करायचा ना लग्न, तुला एवढं जीवावर आलं ते.
मला काय माहिती संसारात असं रडगर नाही म्हणून.
हो का? बर.
लग्नाच्या आधी मस्त होते गाडी माझे.